आज आपण या ठिकाणी लोकसभेच्या निमित्ताने हा मेळावा आयोजित केलेला आहे. सर्व प्र-, खूप नेत्यांना प्रमुख वक्ते आता बोलणार आहेत. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मी गेल्या वेळी लोकसभेच्या माध्यमातून या सातारा जिल्ह्यामध्ये काम सुरू केलं. जवळपास मी नवीन नौका असताना बाळासाहेबांनी आणि उद्धवजींनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि या सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभेचं तिकीट मला दिलं. कमी वेळ असताना देखील या जिल्ह्यामध्ये अडीच लाखापर्यंत मतदान मला झालेलं आहे. समोर प्रचंड अशी ताकद समोर उभी असताना या जिल्ह्यातील शिवसैनिकांनी, शिवप्रेमींनी जवळपास अडीच लाखाचं मतदान त्यावेळी केलं होतं. त्यावेळी पाच वर्षापूर्वी राष्ट्रवादीचे उमेदवार यांनी काय घोषणा केल्या होत्या? गेले पंधरा वर्ष आघाडी सरकारचे खासदार या जिल्ह्यामध्ये आहेत. काय घोषणा होत्या त्या? सातारा जिल्ह्यामध्ये धरणं आहेत, सातारा जिल्ह्याचं पाणी सांगली आणि खाली जाऊन देणार नाही. सातारा जिल्ह्यामध्ये कोयनेचा प्रकल्प आहे, वीज निर्माण होते, या महाराष्ट्रामध्ये वीज पुरवठा केला जातो आणि सातारा जिल्हा अंधारात आहे. सातारा जिल्ह्याला पहिल्यांदा प्रकाश देऊ. कुठल्याही घोषणा पूर्ण झालेल्या नाहीत. पाच वर्ष झालं आम्ही वाट बघतोय. सातारा जिल्हा खरं तर पुण्यानंतर सातारा जिल्हा जवळ आहे, साताऱ्यानंतर कोल्हापूर सांगली आहे, परंतु विकास जो झालाय तो सांगली आणि कोल्हापूरचा झाला. सातारा जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास नाही. केंद्र सरकारची कुठलीही योजना या जिल्ह्यामध्ये आलेली नाही. पाणी प्रश्न आहे मान खटावचा, तो अनुत्तरित आहे, त्याच्यावरती ठोस कुठले उपाय नाहीत. आणि आता पुन्हा लोकसभा आली आहे, आता या लोकसभेला आपल्याला सामोरं जायचंय. त्यामुळे महायुतीसाठी चांगलं वातावरण निर्माण झालंय. मोदी साहेबांनी देशामध्ये संपूर्ण वातावरण ढवळून काढलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा जरी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असला तरी देखील मला खात्री आहे या सातारा जिल्ह्यातील जी प्रजा आहे ती आता जनता झालेली आहे आणि ती लोकसभेच्या दृष्टीने आता वाटच पाहतीये की समोर केव्हा इलेक्शन, समोर केव्हा बटन दाबायला मिळतंय. मला खात्री आहे की जो कोणी महायुतीचा उमेदवार आदरणीय उद्धवजी देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचंय आणि त्याला आपल्याला निवडून आणायचंय. त्यामुळं मी वाई खंडाळ्यातून मी तयारी करत होतो विधानसभेची.
तेव्हाही मी वाई वाई खंडाळ्यातून विधानसभेचीच तयारी करत होतो, परंतु त्यावेळी शिवसेनेकडं उमेदवार नव्हता आणि त्यावेळी उद्धवजींनी मला विचारलं की तुम्ही लोकसभेमध्ये जाऊन तुम्ही फक्त शिवसेनेचं शिवधनुष्य तुम्ही जिल्ह्यामध्ये पोहोचवा. मी त्यांचा मी त्यांनी जे मला आदेश दिला त्या आदेशाची अंमलबजावणी केली. पोलीस खात्यात असताना पण मी कायम ह्याच पद्धतीने काम केलं, वरिष्ठांचं ऐकायचं आणि त्या पद्धतीने मी तो आदेश मानला आणि कामाला लागलो. गेली पाच वर्ष या या जिल्ह्यामध्ये मी जिल्हा प्रमुख म्हणून काम करतोय. जी काही आंदोलनं केली जनतेच्या हितासाठी केली, इथून पुढे जी काही कामं करायची ती जनतेच्या हितासाठी करायची आणि त्यामुळं मी या ठिकाणी जास्त न बोलता जर मला पक्षप्रमुखांनी आदेश दिला तर मी ही लोकसभा लढून या जिल्ह्यावरती भगवा फडकवेल याची मी तुम्हाला खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.